आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
आनंदवन पार्क मादनाईक मळा येथे रस्ते, लाईट, पाणी, गटार आणि सामुदायिक बगीचा यापासून नागरिक वंचित. मादनाईक मळा परिसरामध्ये दोन हजार अठरापासून डेव्हलपरनी जागा विकसित करण्याचे नियोजन करून तेथे प्लॉट विक्री करण्यास सुरुवात केली. प्लॉट विक्री करताना त्यावेळी नागरिकांना आश्वासन देण्यात आलेले होते, आपणास रस्ते, लाईट, पाणी, गटार, बगीचा इत्यादी गोष्टी येथे उपलब्ध असतील. सहा वर्ष उलटून देखील येथे परिस्थिती जैसे ते आहे. डेव्हलपरनी दिलेली आश्वासने, रस्ते, लाईट, पाणी, गटार, बगीचा येथे काहीच दिसून येत नाही. नागरिकांना याचा खूप मानसिक त्रास होत आहे. डेव्हलपर बरोबर येथील नागरिकांनी बऱ्याच वेळा मिटिंग घेतल्या, परंतु डेव्हलपरकडून वारंवार आश्वासनांची खैरात वाटण्यात आली. रस्त्यावरती भले मोठे गोटे टाकून दुचाकीस्वारांना यमसदनी पाठवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. येथे एखादा असा ॲक्सिडेंट वगैरे झाल्यास त्याला सर्वस्वी डेव्हलपर जबाबदार असतील. पावसाळ्यामध्ये गुडघाभर पाणी साठून राहतंय, चिखल होतोय, फोर व्हीलर गाडी त्याच्यातून जाऊ शकत नाही. येथील नागरिकांनी नोकरी कामधंद्यासाठी कशाप्रकारे प्रवास करायचा? येथील गरसुळीमुळे अनेक प्लॉटधारकांनी घर बांधण्याचे थांबवलेले आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.